संत ज्ञानेश्वरांच्या जीवनकार्यामध्ये मुक्ताबाईंच्या गळ्यामध्ये पहिला वीणा देण्यात आला. त्यानंतर वैजूबाभळगाव तालुका पाथर्डी येथे 100 वर्षांपूर्वी आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांच्या सौभाग्यवती रुक्मिणी माता तनपुरे यांच्या गळ्यात पहिला वीणा देऊन या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने महिलांना देखील मानाचे स्थान देण्यात आले आणि तीच परंपरा पुढे घेऊन जाण्याचे काम वैजूबाभळगाव येथील ग्रामस्थ व भजनी मंडळाने केले असून राष्ट्रसंत तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने वैजूबाभळगाव येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडी सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी गावातील महिलांच्या हाती वीणा देऊन रुक्मिणी माता तनपुरे यांनी घालून दिलेला परमार्थिक आदर्श पुढे घेऊन जाण्याचे काम वैजूबाभळगाव ग्रामस्थांनी केले असून महिलांच्या गळी विण्याची दोर असे वैजूबाभळगाव महाराष्ट्रातले एकमेव गाव ठरले. सद्गुरू गव्हाणे बाबा, राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांच्या आशीर्वादाने व बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी चालक महादेव महाराज वाढेकर गेल्या 17 वर्षांपासून वैजूबाभळगाव, भोसे, दगडवाडी, करंजी मार्गे हा दिंडी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. एक शिस्तप्रिय दिंडी म्हणून तनपुरे बाबा दिंडीची ओळख असून दरवर्षी या दिंडीतील आयोजक, संयोजक दिंडीतील प्रवासादरम्यान सामाजिक, धार्मिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात. गेल्या 16 वर्षांपासून आषाढी वारीचा पायी प्रवास करत असताना विविध धार्मिक, सांस्कृतिक, पर्यावरणपूरक कार्यक्रम आयोजित करून या दिंडीने नेहमी वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासली आहे. वैजूबाभळगाव ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत या दिंडीचे नियोजन सर्व महिला भगिनी करणार आहेत. दिंडीमध्ये काकडा, नामस्मरण, प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, भारूड अशी विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. या पायी दिंडीसाठी अनिल भवार, किरण मोरे, रवी घोरपडे, जगन्नाथ घोरपडे, पांडू गायकवाड, अशोक गुंजाळ, रमेश दारकुंडे, कारभारी घोरपडे, मच्छिंद्र मोरे, म्हातारदेव घोरपडे, साईनाथ घोरपडे, मारुती मोरे, राजू पावसे, संभाजी नरवडे, दत्ता मेजर, किशोर मेजर, सचिन गुंजाळ, बाळासाहेब घोरपडे यांच्यासह संपूर्ण ग्रामस्थांचेच या दिंडी नियोजनामध्ये मोठा सहभाग राहतो. दगडवाडी येथील प्रकाश शिंदे यांच्या वतीने या दिंडीतील भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. करंजी या ठिकाणी देखील या दिंडीचे जोरदार स्वागत ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळा आमची 17 वर्षापासून एकदम व्यवस्थित आणि शिस्तप्रिय दिंडी म्हणून नाव लौकिक आहे आणि ती आम्ही परंपरा यापुढे चालू ठेवणार आहे आणि महिलांच्या गळ्यात जो विना दिलाय त्याबद्दल मी भजनी मंडळाचे खूप खूप आभार मानते.
Incoming voice call from Anna.
धन्यवाद. व्यवस्थित जाती आणि आमच्या गळ्यात विना दिला म्हणून आम्ही सगळ्या भजनी मंडळांचे मनापासून आभार मानतो.
कुठल्याही प्रकारचं व्यसन केल्या जात नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित दिंडी चाललेली आहे. पंढरपूर पर्यंत चांगली दिंडी जाती.
आम्हाला थाटामाटात आपण सर्वच लहान थोर मंडळी पंढरपूरला जात असतो. सर्व ग्रामस्थाच्या वतीनं हा सोहळा आपण प्रत्येक वर्षी अनेक जास्तीत जास्त बहुसंख्येने महिला आणि पुरुष सर्व एकत्र आपण वारकरी म्हणून पंढरपूरला जात असतो. या सोहळ्यामध्ये आपण 17 वर्षापासून अनेक काही उपक्रम क्रम राबवले आहेत. काही पहिल्या वर्षी आपण सद्गुरू तुकाराम महाराज गाथा सर्व असणाऱ्या ज्या ज्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करतात, जेवणासाठी थांबतो आपण, त्या सर्व ठिकाणी आपण तुकाराम महाराज गाथा आपण त्यांना भेट दिलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण सर्वांना एक आंब्याचं रोप प्रत्येकाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी देखील आपल्या सर्व वारकऱ्याने, तरुण मंडळाने, भजनी मंडळाने, ग्रामस्थाने असा निर्णय घेतला की एक उपरणं आणि श्रीफळ प्रत्येकाला द्यायचंय आणि ह्याही वर्षी आपण ते त्या सर्व ग्रामस्थाला देणार आहोत, त्या ज्या ठिकाणी आपण थांबणार आहोत त्या सर्वांना. दुसरी एक अशी महत्वाची आपल्या सर्व ग्रामस्थाने, आमच्या असणाऱ्या सर्व तरुण भजनी मंडळाने अतिशय उत्तम एक विचार मांडला. तो अतिशय विचार मांडलेला अतिशय महत्वाचा विचार आहे की आपल्या या सद्गुरू तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळ्यामध्ये आज पहिल्यांदाच मला वाटतंय अनेक वर्षापासून आज हे सोहळे चालत आहेत, परंतु अनेक वर्षापासून चालणाऱ्या सोहळ्यामध्ये हा उपक्रम अद्यापही कोणी राबवला नाही. तो आपल्या सर्व आमच्या तरुण भजनी मंडळाने, आपल्या सर्व ग्रामस्थाने हा उपक्रम राबवला की आज बाभळगाव ते पंढरपूर या प्रवासामध्ये जो या सोहळ्यामध्ये महिलांच्या गळ्यात विना द्यायचं पहिलं काम कोणी केलं असेल तर ते वैजूबाभळगाव ग्रामस्थाने, आमच्या वैजूबाभळगाव तरुण भजनी मंडळीने केलेलं आहे. म्हणून मी या सर्व ग्रामस्थांना, तरुण भजनी मंडळीला, सर्व या ठिकाणी असणाऱ्या वारकऱ्याला धन्यवाद देतो आणि हा सोहळा सातत्याने असा चालत राहो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.